हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला Shirdi चा दिवस दुसरा आणि आता उठलो आपण, 12 वाजले, खूप लेट झाला. तर काय नाही, आता जाऊ नाश्ता वगैरे करू आणि मग पुढचं कसं काय ते बघू. इथून नजारा भारी दिसतो. या झाडांच्या त्या साईडला मंदिर आहे, तो दिसत असेल मला वाटतं कलश तो नाही आहे, पण तिथे आहे मंदिर. तर चला खाली जाऊन भेटू. नाश्ता करताना काहीतरी नाश्ता करून घेऊ पहिले. नाश्ता करायला आलो आपण आता. एक छोला भटुरा ऑर्डर केले, पहिले एक खाऊन बघू. हॉटेल तर बरा दिसतं, पहिले एक खाऊ त्यानंतर डिसाईड करू. टेस्ट करायला दिलं म्हणजे टेस्ट करून बघा, नंतर सामान द्या. खाऊ पहिले छोला भटुरा आणि मग बाकी बघू नंतर ऑर्डर करू. पुरी भाजी मागवली, गरम आहे ते, खाऊन बघू कशी आहे. आता आपण आलो द्वारका माईला. समोर द्वारका माई आहे. द्वारका माईचं दर्शन घेतलं आपण आताच आणि बाहेर निघलो. आणि इकडे पूर्ण मार्केट एरिया आहे आणि हा मंदिर आहे. आणि आता बघू इथे काहीतरी शॉपिंग वगैरे करू आणि मग निघूया. पब्लिक बा, मगाशी एवढी गर्दी नव्हती, आता गर्दी वाढली. तर द्वारकामाईचं वगैरे दर्शन झालं आपला. तर आता बघू आपण इथे जाऊ, ते त्या लिंबाच्या झाडाखाली, तिथला पण दर्शन घेऊ आणि थोडं बरोबर पण घेऊ आणि मग निघू. तोपर्यंत तुम्ही दर्शन घ्या Sai baba ंचं. हे काय घेता?
चल मला टाईम नाही, निघायला लागला.
चला शॉपिंग करत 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 आता आपण जाऊ बजरंगबली मंदिराच्या इकडे. पंचमुखी हनुमान मंदिर पण आहे तिथं, तिथे जाऊ. आणि द्वारकामाईला गर्दी वाढत चालली अजून. आज सोमवार तरी एवढी गर्दी का होतं काय माहिती. हे सर्व मार्केट एरिया आहे आणि आजचा क्लायमेट पण चांगला आहे. चला जाऊन भेटू. इथून मंदिर दिसतो बा. मंदिराचा परिसर लय मोठा आहे. श्वान झोपलेत, श्वान. आरबीर घेऊ का काय द्यावा ना. हे मार्केट तरी किती मोठं आहे.
यो इथे एक गेट आहे आणि तो समोर जो आहे ना तो हनुमान मंदिर आहे, पंचमुखी हनुमान. तो तिकडे कोणतं मंदिर आहे काय माहीत. तर आता पहिले इथून घेऊ, शॉपिंग वगैरे करू आणि मग जाऊ आपल्या हॉटेलकडे, कारण आपली 3:30 वाजताची बस आहे. वंदे भारत होती पण ती संध्याकाळी येते, आपल्या रात्र होईल जाताना, म्हणून आपण AC बस घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये जाऊया. आपल्याला घालणार कसं पोरींचं ते. तर चला शॉपिंग करू आणि भेटू नंतर. आलो इथं आपण दक्षिणमुखी हनुमान मंदिराकडे. तसंच टाक ना. आणि इथं पिंपळाचं झाड आहे. मंदिराचा मागच्या साईडचा एरिया. ही पूर्ण द्वारका माईची भिंत आहे आणि या साईडला हनुमान मंदिर आणि इकडे मंडप, सभा मंडप आहे. हा मंदिराचा एक्झिट गेट आहे. तर फ्रुट्स, चणे वगैरे विकतात. निघू आता आपण पण. पेरूलाच असतो तिकडे आणि आहेत चांगले चांगले आणि वातावरण पण छान आहे. चला दादाने बसमध्ये खायला लाडू घेतला. तो घेतले बघू. हा दादा लाडू घेतलाय किती? 4. बसमध्ये खायला टाइमपास, भूक लागेल तर बोलतो टाइमपास खायला घ्या. इथं पण लाडू विकतात. लाडूच्या भरपूर ठिकाणी काउंटर आहेत. पूर्ण एवढा मोठा सभा मंडप आहे इथं, म्हणजे कोणाला थांबायचं असेल वेटिंगला वगैरे ते इथे बसून आपला आराम वगैरे करू शकतात. हे पूर्ण कॉम्प्लेक्स आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स जाम डेव्हलप झाला आहे आता Shirdi पण. किती मोठा कॉम्प्लेक्स पूर्ण बनवलेला आहे. पेरू
पीछे का मोटा नहीं, पतला ही है।
50 रुपये वाटा एक पेरूचा. सीताफळ आहे का? थायलंड सीताफळ आहे ते. हे फक्त दिसतात एवढे मोठे, पिकत आहे. कसं वाटायचं? पण ते पिकत नाही, थायलंडच ते. हे सीताफळ पिकत नाही. 100 रुपयाला वाटा आहे. 7 सीताफळ. होय, साई कॉम्प्लेक्स.
आणि हा मेन रोड, इथं प्रसाद विक्री. 50 रुपये वाटा, 50 रुपये वाटा आहे. हे किती मोठा आहे, किती मोठा आहे बघ. एवढा मोठा मोठा एक एक. हे गावठी पपई, गावठी पपई. हे बघ, हे सर्व पेरू, धागे दोरे जे काय पाहिजे असतील ते. आता मी आता भरपूर वर्षानंतर आलो इकडे. तर ते जेव्हा मी आलतो ना तेव्हा एवढा नव्हता काय, तेव्हा एकदम सिम्पल होता. पण आता एवढा डेव्हलप झालाय ना की समजून येत नाही कुठे काय कुठे काय, एवढा डेव्हलप झाला. आणि पब्लिक पण भरपूर येते. काल आम्ही दर्शनाच्या लाईनीला होतो, 4 तास आम्हाला लाईनीला गेले, म्हणजे मध्ये आरती चालू झाली त्यामुळे टाईम गेला, पण तरी बऱ्यापैकी गर्दी होती. आणि एकादशी पण होती ना, कार्तिक एकादशी, त्याच्यामुळे जास्त टाईम गेला. चला निघू आपण आता असते असते. बघा गर्दी बघा, आज किती गर्दी आहे बघा, तिकडे तिकडे गर्दीच गर्दी. चला चाललो आम्ही, तुम्ही या आरामशीर उद्या या. चला निघू आता आपण. हा, आम्हाला वंदे भारत आज अवेलेबल नाही ना, नाही तर आम्ही गेलो असतो, कारण तिचे तिकीट फुल झाले, तर त्याच्यामुळे आम्ही बसला जाऊ आता. दादाला मी चाललो दोघं जण, तर बघू आता कसं काय बसचा प्रवास फर्स्ट टाइम जातो आपण पण, तर गेल्यावर समजेल. आहे इथूनच साड्यांची दुकानं पण आहे तिथं. ये देश तिरंगा है. चल इथून जाऊ ना पुढच्या गेट, तिथून.
4 महीने से लेना पड़ता है.
हॉटेल भारी भारी आहेत. काल आम्ही जेवलो तिथं, तिथले पण टेस्ट मस्त होते. ती सर्व प्रायव्हेट पार्किंग वगैरे, पार्किंगची सुविधा पण भारी आहे, राहायची पण भारी आहे. आणि आज सुद्धा भरपूर पालखीवाले तेव्हा तिथे दिसतात, आज पण भरपूर पालखीवाले आलेत. तर बघू अजून जाऊ पुढे पुढे कसं काय होतंय. ते कुठले आपले इथे सर्व लेडीज पण यांच्या पालखीमध्ये, हे मला वाटतं इथले जवळपासचे कुठले असेल. खारबावचे, मुंबई, भिवंडी, भिवंडीची पालखी आली बघ खारबावचा, त्यांच्या पालखीला लेडीज वगैरे सर्व आहेत. भिवंडी, भिवंडी खारबावचे पालखी आले. पेरू 50 रुपये वाटा. तरी डालिम नाही आले यावर्षी, डालिम असतं बघू आता. हरे कृष्णा, किती गर्दी आहे, किती गर्दी आहे बघ.
मेन हायवे इथून या साईडला सरळ नाशिक, या साईडला संगमनेर. संगमनेरचा फाटा फुटतो म्हणजे तिथं. तर बाई आपले भिवंडी खारबावचे पालखीचे पोरा. मॅकडॉनल्डचा प्रचार चालू आहे वाटतं इथं काहीतरी. अच्छा, एक तर नवीन खुलतो इथे Sai baba. संत स्वरूपाय नमः श्री साई. हा मंदिर आहे श्री साई देवाय नमः. इथे डोनेशन करू शकतो तुम्ही. गेट नंबर 4 आहे आणि हो गार्डन आहे. असं काय सीन आहे इथे. आपण गार्डन नाही जात होता कारण टाइम झालाय. तर आपण जाऊया डायरेक्ट आपल्या बस स्टॉपवर. हे बघ, इथे सर्व आहे. हे Shirdi नगर परिषदचं लागलं I love Saibaba. Photo वगैरे काढायसाठी छान असं बनवलेलं आहे. म्हणजे मोबाईल लॉकर 5 रुपयामध्ये मोबाईल लॉकर तिथे ठेवू शकतो आपण. बघा आतमध्ये एरिया मस्त आहे. आधी एवढा नव्हता, आता मस्त केलाय, छान केलाय. आपण मगाशी इथे येऊन गेलो, तर वापस तिथूनच आपल्याला जायचंय पुढे मंदिराच्या मागच्या साईडनं. ही मागची साईड आहे मंदिराची. चला भेटू पुढे जाऊन. आलोय आपण लोकेशनवर आपल्या. तर जायच्या पहिले थोडा नाश्ता वगैरे करू. तर इथं आहे पाणीपुरी, दादाने घेतले शेवपुरी खायला.
हा.
हां, मी पाणीपुरी घेतो.
मीडियम ठीक आहे.
मीडियम मीडियम एक पुरी खाऊन इथून गेला राईट साईडला निघतो आपल्याला, तिथे जायचं आपल्याला. चांगला ना? चला खाऊन झाला भेटू. ही आपली बस आहे, AC बस आहे, नीता बेंज म्हणून आहे. कुठे? इथे रिसेप्शन रजिस्ट्रेशन ऑफिस आहे.
3:30ला निघेल बस आपली, तोपर्यंत इथं रेस्ट करा सांगितलं. समोरच बस आहे, इथं आपण आता रेस्ट करू जरा अर्धा तास, अर्धा तास पण नाही, 15-20 मिनटं रेस्ट करू. मग आपली बस निघेल इथनं नाशिक मार्ग आहे, समृद्धी महामार्गावरून इगतपुरी कसारा घाटातून भिवंडी बायपासला. न 6 तास लागतील बोललो ना, 6 तास म्हणजे रात्री 10 वाजेपर्यंत सोडेल तो, असं काहीतरी आहेच आहे. तर भेटू बसमध्ये बसल्यावर. काय नंबर आहे? चल, बॅग वगैरे ठेवली मागं. चला बसलो आता बसमध्ये. पब्लिक आहे म्हणजे एवढी नाही, 10-12 जण बसलेत, बाकी सगळे सीट्स खाली आहेत. आमचा नंबर आहे 78, इथे बसलो आरामात. AC vent आपल्याकडे फिरलेला आहे आणि मस्त पुश बॅक सीट आहे. किती किती मागे आरामात बसून जायचं, काय टेन्शन नाही. चला आता बघू, दादाला उलटीचा त्रास होतो, त्याने गोळी वगैरे खाल्लेली आहे. अशा आता थोड्याच वेळात आपली बस निघाली इथून. चला निघल्यावर भेटू रस्त्यावर. गाडीमध्ये खायला पण आणले, चिप्स वगैरे आणले, थंड कोल्ड्रिंक वगैरे काढून ठेवले, म्हणजे टेन्शन नको ना. म्हणजे बॅग आता वरती ठेवली की घडी घडी काढायला नको ना. चला भेटू बस चालू झाल्यावर. समोर TV पण आहे, त्याला बरं TV picture विक्चर लाव, आपले ब्लॉग चालू कर बरं, मध्ये प्रमोशन. आपली गाडी थांबली आता धाब्यावर. कुठला धाबा इथं थांबवले. ही आपली अशी काय बस आहे, एक्सप्रेस नाशिक हायवे. तर आता इथे काहीतरी आपण थोडा बहुत नाश्ता वगैरे करू. झोपलो होतो चांगला बसमध्ये बसला. तुम्ही झोपला होता? तुला उलट्यावर का होतं का? नाही ना, फुल चिल ते बस बाबा. थंडी लागायला लागली आता, अंगावर घ्यायला लागला आता, लय बेकार. चला काहीतरी खाऊ, मग भेटू. परत त्याला थांबवली. कॉफी घेतो आता आपण, मग झोप येते जाम, जरा कॉफी वगैरे पिऊ, जरा फ्रेश होऊ. बसमधलं AC एवढी चिल्ड होते ना, बापरे, एकदम. मी आता बंद करून ठेवलं, एवढी झोप होते ॲक्च्युली. कॉफी घेऊन चाललो बसमध्ये. आमची बसवाले बस पुढे घेतली, आम्ही खाली पकड निघा निघायचे. तर घेऊन चलो आता, कॉफी पेत पेत जाऊ. दादाना मी चाललो.
बाहेरचं मीटर चालू केली. आता आपण पोहोचलो नाशिकला. नाशिक रोड स्टेशन सोडला. हा नाशिक सिटीचा व्ह्यू येतो. आणि इकडून राईट साईडनं सरळ गेलो ना की सीधा त्र्यंबकेश्वरचा रस्ता आहे. आपण लास्ट टाइम गेलो ना, हाच रूट आहे. इथून सरळ जाऊन लेफ्ट टर्न मारला की त्र्यंबकेश्वर एंट्री आहे. नीट अँड क्लीन सिटी एकदम. आपले ॲम्ब्युलन्स लाईट वगैरे चालू झालेली आहे सर्व बसमधली. चला, आपला एक होल्ड झाला वापस. आता आपण कसारा घाटातून खाली उतरलो आणि 8 वाजून 10 मिनटं झालेत. तर आता जेवण वगैरे करूया आणि जेवण झाल्यानंतर मग निघू इथून. तर आपल्याला पोचायला लगभग होतील 10, 10:30 होतील, कारण 8:30ला आपली गाडी इथनं निघेल. करून इथनं निघू आणि मग भेटू सर्व उतरल्यावर, कारण अंधार आहे तर काय दाखवता पण येत नाही बाहेर. तर चला, हा हायवे आपल्याला कोण आपल्या सर इकडून या साईडला घाट आहे, या साईडला आपल्याला जायचं आहे आता. तर चला भेटू जेवल्यानंतर. आलो आपण आता कल्याण स्टेशनला. तर आजच्या पुरती एवढाच. आता गाडी लागल तर घरी जाऊ आणि बस आजच्या पुरती एवढाच. भेटूया बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.